तर मित्रांनो गणपती बाप्पाचं आणि हनुमंताचं बजरंगबलीचं आपण दर्शन घेऊन पुढची आपली ट्रॅक चालू करणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही कुठल्याही गड किल्ल्यावर ट्रॅक करत असाल, तुमचा जो खायचा सामान असेल त्याचे राहिलेले कागद वगैरे बॉटल पाण्याचे रिकामे झालेल्या त्या अशा कचरा कुंडीत टाकत जा. मित्रांनो आम्ही आता पोचलो कलावंती दुर्गल्या ढोलीसमोर. ही गुफा आहे मित्रांनो आणि आतमध्ये एक छोटीशी रूम पण आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हर हर.
मित्रांनो अजून का पायऱ्या संपत नाही, कारण हा पॅच एकदम खतरनाक आहे आणि तुम्ही येत असाल तर काळजीपूर्वक या मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी संदीप पाटील भूमिपुत्र ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सरस्वागत करतो आहे. तर मित्रांनो आज आपण चाललो आहोत Kalavanti Durg या ट्रॅकसाठी. तर मित्रांनो आपल्या गाड्या वगैरे पार्किंग झालेल्या आहेत. इकडनं मित्रांनो एक किलोमीटर खाली ॲक्च्युली गाड्या लागतात, पण आपण गा आता रस्ता झाला असल्याकारणाने वरती येऊन गाड्या लावलेल्या आहेत. आणि समोरच वरती पाहू शकता दुर्ग आहे आपला, तिकडे आपल्याला ट्रॅक करायची आहे. तर ट्रॅक ट्रॅक करतो मित्रांनो, वरती गेलं तुम्हाला सगळं तिकडचं व्ह्यू वगैरे दाखवतो. तर मित्रांनो उन्हाळा असला कारणाने पूर्ण रस्ता सामसूम आहे, पब्लिक वगैरे जास्त नाही आहे आणि रस्ता एकदम सुकलेला आहे आणि झाडे झुडपी पण अशी सुकलेली आहे. जेव्हा पावसाला इकडे आलो ना का पूर्ण हिरवंगार असतं. तर मित्रांनो आता माझं कमसे कम अर्धा किलोमीटरची ट्रॅक कंप्लीट झालेली आहे. थोडा दम लागला आहे कारण बऱ्याच दिवसांनी आहे ना मित्रांनो मी ट्रॅकला आलेलो आहे आणि माझं आता दहा दिवसांना केदारनाथची ट्रिप पण असणार आहे, तिकडं मला भरपूर ट्रॅक करायची आहे. त्या प्रॅक्टिससाठी मी आज कलावंती दुर्गाला ट्रॅक करण्यासाठी आलेलो आहोत. मला इकडचं व्ह्यू पण दाखवेन. वातावरण एकदम गरम आहे मित्रांनो, कारण मे महिना चालू आहे, झाडाची पाने वगैरे एकदम गळलेली आहेत. तर मित्रांनो एक किलोमीटरची ट्रॅक कंप्लीट झालेली आहे. माझा मित्र माझ्या वेटिंगसाठी थांबलेलो, मी तिकडे व्हिडिओ शूट करत बसलो, ते इकडे येऊन आराम करत बसलेले. मित्रांनो यांनी शॉर्टकट घेतला, नवी आले लॉंग कट. इकडे येऊन मस्त आहे दहा पंधरा मिनटं आराम केला आहे.
तर मित्रांनो आता आमची एक दीड किलोमीटरची ट्रॅक कंप्लीट झालेली आहे. Kalavanti Durg हे ठाकूरवाडी गावाच्या समोरच आहे. तर ठाकूरवाडी गाव व एक दीड किलोमीटरवरती ट्रॅक केल्यानंतर तुम्हाला असं दिसणार आहे. आणि समोरच वाधवा सिटी, मोठ्या मोठ्या बोल बिल्डिंग झाल्यात, पाहू शकता. तर मित्रांनो दोन किलोमीटरची ट्रॅक आम्ही कंप्लीट केले. विनोद कसा वाटतं होता वातावरण तुला इकडचा?
मस्त फक्त गरम होते.
मस्त आहे. अरे पेस निघलाय गरम होऊन.
तुमचा खूप पेज निघाले.
दोघे जण तिकडे बसल्यात, पीडी आणि निखिल. दोघांना ओळखत असाल. निखिल आपला केदारनाथच्या सिरीजमध्ये होता आणि पीडी आपल्या बहुतेक व्हिडिओमध्ये. पीडीचा काही टेन्शन नाही, पीडी आपल्या पाठी हमेशा ब्लॉगमध्ये असते. प्रत्येक ट्रॅकसाठी आपल्याला पीडी अवेलेबल भेटेल. तर मित्रांनो दोन ते अडीच किलोमीटर ट्रॅक कंप्लीट झालेली आहे. ऊन भरपूर आहे मित्रांनो, चेहरा पाहू शकता घामात एकदम लथपथ झाला आहे. पुढं तुम्हाला असा एक दृश्य दाखवतो, पहा कसं आहे ते, म्हणजे एकदम थोडासा कपारीसारखं आहे, दिसायला भरपूर चांगलं वाटतंय. पावसाळी तर अजून इतकं भारी धबधबा वगैरे होतो ना, एकदम बेस्ट दिसतं. तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो पाहू शकता इकडे कसं आहे ते, गुफा टाईप बनलेलं आहे. आणि आपल्याला वरती जायचं अजून मित्रांनो, पाहू शकता भरपूर वरती जायचं आहे. आम्ही शॉर्टकट मारला, शॉर्टकट इकडे शॉर्टकट रस्ता आहे एक. मित्रांनो पाहू शकता कसले वरती जायचं अजून, आणि रस्ता खूप डेंजर आहे. मित्रांनो पाहू शकता किती हार्ड चढण आहे. पीडी the blogger तो माकड बघा. तर मित्रांनो गरमी एवढी आहे, आता वाजल्यात साडेपाच. सूर्यदेव अजून फुल गरम हिट मारता आम्हाला, आणि त्यामुळे आम्ही सारखं बसतो.
बर्फ पडतो इथं, बर्फ पडतोय रास.
फुल लेवल झाले. आता आम्ही कमसे कम अडीच ते तीन किलोमीटर ट्रॅक केलेली आहे.
पाच तिकडे कामे आली.
आमच्या इकडनं जो स्पॉट दिसतो त्या ठिकाणी आपण बाईक वगैरे आपल्या पार्क केले आहेत.
दाखवते दाखवते.
दाखवतो तुम्हाला किती वरती आलो होतो आम्ही. तर मित्रांनो आपल्या बाईक इकडे पार्क केलेले आहेत. आणि असं पूर्ण फिरून आलो मित्रांनो. आणि वार शॉर्टकट रस्ता आहे मधला. तर मित्रांनो तुम्ही गडावर कुठल्याही गडावर जा, तुम्हाला मारुतीरायाची मूर्ती ही पाहायला मिळेलच आणि गणपती बाप्पाची पण. तर कलावंती दुर्गावर तुम्ही येत असाल तर तुम्हाला हे पाहण्यास पण मिळणारच आहे मित्रांनो. जय भोले, जय बजरंगबली, जय गजानन गणपती बाप्पा. तर मित्रांनो गणपती बाप्पाचं आणि हनुमंताचं बजरंगबलीचं आपण दर्शन घेऊन पुढची आपली ट्रॅक चालू करणार आहोत. थोड्या पायऱ्या लागतात, तर ट्रॅक थोडी इझी आले मित्रांनो, कारण खालची थोडी ट्रॅक पूर्ण लँडस्लाईड वगैरे झालेले आणि रस्ता पण खराब होता. आता वरती थोडं चांगलं लागलेलं आहे.
ट्रेकिंगला.
तर मित्रांनो आता आमचा ऑलमोस्ट तीन किलोमीटरचा ट्रॅक कंप्लीट झाले.
तो दुखापत
या वाड्यामध्ये थांबलो आहोत पाणी प्यायला. भरपूर तहान लागतं मित्रांनो, घसा एकदम सुकल्यासारखं झालं आहे, कारण ऊन पण तेवढं लागतं आणि हिटिंग भरपूर आहे.
कळसुबाई, कळसुबाई म्हणून बोललो कोकण खतरनाक आहे कळसुबाई.
तर मित्रांनो याला बोलतात खरी मेहनत. सामान घेऊन चाललं आहे पाईप वरती कलावंती दुर्गावर, वरती जे वाड्या आहेत हॉटेल आहेत त्यांच्याकरता, याला बोलतात खरी मेहनत. सावकाश सावकाश सावकाश. तर मित्रांनो पाहू शकता मागे कलावंती बुरुज आणि हा आहे मित्रांनो हॉटेलचा पॅच, ज्या ठिकाणी असं सपाट ग्राउंड दिसेल तुम्हाला. आणि इकडे मित्रांनो टेंट वगैरे अवेलेबल पण आहेत. मी जर त्यांचे बोलणं झालं तर तुम्हाला दाखवीन. एकदम शांत वातावरण सुटलं आहे आणि हवा पण भरपूर सुटली आणि सूर्यदेव मावलत चाललेला आहे मित्रांनो. वाजले आता संध्याकाळी सहा.
तर मित्रांनो तुम्ही कुठल्याही गड किल्ल्यावर ट्रॅक करत असाल, तुमचा जो खायचा सामान असेल त्याचे राहिलेले कागद वगैरे, बॉटल पाण्याचे रिकामे झालेल्या त्या अशा कचऱ्या कुंडीत टाकत जा. आपल्या गडकिल्ल्यांना संरक्षित ठेवा. वातावरण इकडचं चांगलं राहायला पाहिजे, कारण हे Gadkille आपलेच आहेत आणि आपण इथं घाण करायला नाही पाहिजे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्हाला इकडे हॉटेल्स पण अवेलेबल आहेत आणि तुम्ही नाईट कॅम्पसाठी येत असाल Prabhalgad आणि कलावंती दुर्गावर तर संपर्क आहे मित्र, याच्यावर संपर्क करा. बाकीचे डिश तुम्हाला पाहू शकता या. तर मित्रांनो ही पोरं आहेत, हे तुमचंच आहे का सगळं? तर यांचे रूम आहेत मित्रांनो. तुम्ही कलावंती दुर्गला येत असाल तर हॉटेलचा जो पॅच आहे तिकडे तुम्हाला रूम वगैरे भेटेल राहण्यासाठी. तर मित्रांनो आता मी पोचलो आहे कलावंतीच्या खाली जी वाडी आहे त्या वाडीमध्ये पोचलो आहे. एक छोटासा गाव आहे इकडं आदिवासींचा आणि आपलं Kalavanti Durg हे पाहू शकता किती जवळ आहे. आता अर्धा एक तास लागणार आहे मित्रांनो अजून ट्रॅक करतो. फुल लेवल झाले, घामाघूम झालो आहे, गरमी होलं. चले या, चल चल पाटी चले. पाहू शकतो मित्रांनो तुम्हाला प्रत्येक ट्रॅकमध्ये आहे ना असं कुत्रं वगैरे भेटणारच भेटणार, कारण एक जुनी कहावत अशी आहे का ट्रॅक करताना तुम्हाला कुत्रे भेटतात. तर मित्रांनो पुन्हा एकदा जंगलाचा एरिया लागलेला आहे, पूर्ण झाडी झुडपे आहेत आणि छोटीशी पायवाट आहे, खूप दगडं आहेत, पूर्ण जंगल एरिया मित्रांनो पाहू शकता. तर मित्रांनो कलावंती ट्रॅकवर तुम्हाला कलावंतीच्या जस्ट खाली असा एक छोटासा पॅच आहे, ज्या ठिकाणी असे झेपोले टांगले आहेत, पाळणे आहेत. दमले होता, हवा काय लागत नाही म्हणून त्या झेपुल्यान बसल्या, पाल्यान बसल्या पाल्यान. तिकडे निखिल पण बसलाय, एन्जॉय करता एन्जॉय.
ते महत्वाचं आहे. तिकडे आम्हाला वरतीच नाही.
मित्रांनो आम्ही आता पोचलो कलावंती दुर्गल्या ढोलीसमोर. ही गुफा आहे मित्रांनो आणि आतमध्ये एक छोटीशी रूम पण आहे, तुम्हाला दाखवेन मी. आणि गुफेच्या बाहेरच पाहू शकता दगडावर कोरलेला मारुतीचा एक मोठ छोटीशी मूर्ती आहे.
मित्रांनो, मी आता आलोय गुफेमध्ये. प्रबलगडाच्या जे गुफा आहेत त्यापैकी एकच गुफेमध्ये मी आहे आता. इकडनं मला ट्रॅक करायचा आहे शिड्यांचा. मी आता जाऊन पहिले बघतो गुफेमध्ये कसं काय ते. शिवाजी महाराजांच्या काळातली कोरलेली ही गुफा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न. फ्लॅश लावले मोबाईलचा, आतमध्ये काळोख आहे, दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, महाराजांच्या काळात या अशा गुफा इकडे कोरलेल्या आहेत. भाई, कसं वाटतंय गुफेमध्ये ऑक्सिजन लेवल पाहू शकता.
एक कॅमेरा निको निको
रशीच्या सहाऱ्याने इकडे आपल्याला वरती चढायचं आहे.
तिथनं वरती जाशील का? माझी व्हिडिओ करतोय मग करताना तुम्ही घालून करतो इथनं मी.
इकडे खाली पाहू शकता मित्रांनो, किती खोल दरी आहे. एक बरं केलं इकडे, इकडच्या गाववाल्यांनी इकडे रशी वगैरे बांधून ठेवलेली आहे, त्याने चढायला थोडासा चांगलं जातं आपल्याला. आता इकडनं पायऱ्या स्टार्ट होणार आहेत मित्रांनो, भरपूर वरती जायचं आहे. नव्वद डिग्री अंशाने इकडे पायऱ्या आहेत एकदम सीध्या, खूप खतरनाक आहे मित्रांनो. आणि समोर आहे Prabhalgad, पिढी येते तिकडनं.
मित्रांनो इथे एकदम खतरनाक आहे, कारण इथली मधली दोन पायऱ्याच गेलेल्या आहेत. पण दाखवतो, पॅच एकदम खतरनाक आहे. इकडनं असं यायला लागतंय दगडातून, कारण इकडच्या दोन पायऱ्या नाही आहेत आणि पूर्ण एकदम डीप खाली आहे. पिढी आला बघा.
झाला काहीच नाही व्हायला. ए वडव्यास नीट ये.
हा कसा वाटतो विनोद?
एक नंबर.
निखिल,
जलजले जलजले जलजले.
अनुभव कसा वाटतो तुला गरमीचा ट्रेकला?
ह्यो काय दिसतंय सगळ्यांना.
पेस निघलाय.
तेच ते.
तर मित्रांनो विनोदची इकडे लेवल झालेली आहे, त्याला पूर्ण आता थकवा जाणवायला लागले.
यातलं पाणी दे काढ. हर हर महादेव.
पिढी तिकडे हर हर महादेव करते. विनोद ओके, चालशील का नाही चालणार?
ओके ओके ओके.
आता थंड पाणी पाजतो, थंड पाणी.
ठीक आहे, जरासं पाणी पी. ए, पाणी पी, टेन्शन बरोबर.
चिल घे, पाणी पे, पाणी पे. आता टेन्शन नाही. रशी आतमध्ये जा, रशी आतमध्ये राहा, रशी आतमध्ये जा. ढांगडाक
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय.
हलूचा हलूचा.
धिं धिं
छत्रपती शिवाजी महाराज की
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै शिखाराय नमः
हर हर.
लय डेंजर ट्रॅक आहे.
शिवाय। तस्मै नकाराय नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ।
काय नव्हतं ह्यो, याला येऊ ये इथं त्यातलाच उलटतो, पण तेच हाड आहे.
तर मित्रांनो हा इथला मधलाच पॅच आहे ना, एकदम खतरनाक आहे. नव्वद डिग्री डायरेक्ट वरती सीध्या पायऱ्या आहेत.
थोडा वरती आलो ना, थोडा स्लोप मध्ये पायऱ्या भेटतील तुम्हाला चढायला.
मन्दाकिनी सलिलचन्दनचर्चिताय
वरती चढ.
झालं आता तो इथे रात्री करता तो होत आला जवळ.
नन्दीश्वरप्रमथनाथ महेश्वराय मन्दारपुष्पबहुपुष्प सुपूजिताय
वाटलं कॉलला आलाय, तो घाबरला.
आलो आलो.
तस्मै मकाराय नमः शिवाय.
भरलाय रे म्हणतो इकडं आता.
तस्मै मकाराय नमः शिवाय.
चौकशा निखिल.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
विनोद आहे ना मित्रांनो, अजून का पायऱ्या संपत नाही, कारण हा पॅच एकदम खतरनाक आहे. आणि तुम्ही येत असाल तर काळजीपूर्वक या मित्रांनो. पाणी जास्तीत जास्त कॅरी करा, कारण फुल गरमी आहे आणि शरीर तुमचं नुसतं पाणी मागेल. आणि रस्ता असा असल्या कारणाने तुम्ही एकदम फिट राहायला पाहिजे. पाणी पिऊन तुम्हाला जास्त बरं वाटेल आणि आरामात ट्रॅक करा मित्रांनो, काही घाई नाही आहे.
शिवाय गौरीवदनाब्जवृन्द सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय. तस्मै शिकाराय नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. वसिष्ठ कुंभोद्भव गौतमार्य मुनीन्द्रदेवार्चित शेखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय.
हा, तर पायऱ्या संपल्यात मित्रांनो. समोर आता छोटासा एक धाबा आहे, तिथे थोडासा रिस्क घेतो, आराम करतो, कारण दम लागले भरपूर. चले ये
तस्मै वकाराय नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय जटाधराय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय.
मित्रांनो, कलावंती ट्रेकचं फक्त एक स्टेप राहिलेलं आहे आणि आम्ही वरती महाराजांच्या स्मारकाजवळ पोहोचणार आहोत. थोडा कठीण आहे. पहिले इकडं रशी वगैरे लावलेली होती, आता रशी नाही आहे तिकडं. थोडा चढायला डिफिकल्ट आहे. मी तुम्हाला दाखवतो तिकडचा कसा ट्रेक येते, तुम्ही पहा. आणि येत असाल तर केअरफुली तुमच्या जिम्मेदारीवर तुम्ही या आणि सावकाश ट्रॅक करा मित्रांनो, एकदम खतरनाक ट्रेक आहे.
तस्मै यकाराय नमः शिवाय.
तर मित्रांनो, आपल्याला याच्यावरती जायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला महाराजांचं स्मारक बघायला भेटणार आहे.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः
आणि इकडं रश्या लागायच्या, आता रश्या नाही लावलेल्या आहेत आणि हा पॅच आपल्याला तसंच करायचं आहे. मित्रांनो, निखिल आता वरती जाण्याचा प्रयत्न करतोय. एकदम कठीण आहे चढण्यात तिकडचा पॅच.
सावका चढ रे.
आमचं हे ते चालू आहे तीन तरी जीवन बिवन राख्यात भाऊ दिप्या जीवन झाला ते जे आलं आम्हाला चिडू आम्हाला चढत नाही ना आमची न उतरता पण येणार रे. नको जरू. हा बघा
मित्रांनो, ट्रॅक करत होतो, वरती जायचे ट्राय करत होतो.
हा चढला आमचा मित्र एक.
इकडे ना बेकार अवस्था आहे. पडलो तर पडलो डायरेक्ट खाली.
हाडे हाडे नको हाडे खूप हाडे. आमचा एक मित्र चढला वरती, इकडे चढला वरती एक नाही. हा बघा मित्रांनो माहिती आहे पण इथल्या उतरताना बघ उतरून बघ परत, उतरून बघ ना परत, उतरून बघ तू बघ ना पण ट्राय कर उतरताना परत. याची बघा पाटले कशी थंडीची, उतरला खाली, त्याला चढताच येत नाही. आता परत उतरते आपण दाखवते उतरून येऊ.
निखिल
हम्म.
कुठनं करणार रे?
थांब ना तो उतरतो ना,
उतरायचा ट्राय करतो थांब. हे उतरू शकतोय, इझी आहे.
बघ ना तरी पण
तिथनं इथे इकडे खाली पाय टाकायला काय
डायरेक्ट खाली यायचा.
लटकाचं नाही खाली तिथं नाही तरी टाक ते क्रॉस मध्ये टाक, ते क्रॉस मध्ये.
पाऊस एकदा पिढीला नाही चालतंय.
यांनी ह्यो व्ह्यू मिस केलाय
सावकाश उतार रे.
वरनं आले म्हणून.
अरे खाली आहे खाली.
तर मित्रांनो, निखिल वरती गेला होता. निखिलने मस्त व्ह्यू कॅप्चर केलेला आहे, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेन. आता आम्ही इकडनं खाली उतरायचा ट्रॅक चालू करणार आहोत. थोडासा पॅच इकडचा आहे, तो वरती मोबाईल घेण्यासाठी गेलो होतो मी. पाहू शकता किती हार्ड ट्रॅक आहे. निखिल उतरतोय वर- वरून. सावकाश उतार रे, सावकाश सावकाश.
हा, झाला. आता स्पिन करायला लागतं रे पूर्ण.
तर मित्र तर मित्रांनो, आमच्या कलावंतीचं ट्रॅक कंप्लीट झालेलं आहे. आता आम्ही खाली उतरणार आहोत. आता वाजल्यात सात वाजून वीस मिनटं झालेले आहेत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. तर ही व्हिडिओ इथेच संपवतो. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.
चल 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 चल, इथनं आपल्या मधल्या टप्प्याशी घेऊ, चल.
चल.